नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात वन मिनिट न्यूज.
परदेशी नोकरीचा आमिष तरुणांसाठी नवा सापळा बनत आहे का? बातम्यांमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला ठाण्यातून एक धक्कादायक बातमी देत आहोत. मुंबईतील एका रहिवाशाला बँकॉकमध्ये चांगल्या पगाराच्या नोकरीचे आश्वासन दिले गेले, परंतु तो सायबर स्लेव्हरीचा बळी ठरला. पीडितेला एका एजंटने फसवले, त्याचे कागदपत्रे जप्त केली आणि नंतर ऑनलाईन आर्थिक फसवणूक करण्यास भाग पाडले गेले. परंतु त्याच्या धैर्यामुळे आणि भारतीय दूतावासाच्या त्वरित कारवाईमुळे तो पळून जाण्यात यशस्वी झाला. ठाणे सायबर पोलिसांनी त्याच्या तक्रारीवर तात्काळ कारवाई करत मुख्य एजंट सलमान शेखला अटक केली आहे. पोलिसांना एक डायरी सापडली आहे, ज्यात तीसहून अधिक अशा व्यक्तींची नावे आहेत ज्यांना अशाच प्रकारे फसविले गेले होते. ही घटना गुन्हेगारीच्या नव्या आणि विकसित चेहऱ्याबद्दल एक कठोर चेतावणी आहे. पण त्याचा भयावह अनुभव बँकॉकमध्ये पोहोचताच सुरू झाला. त्याचा पासपोर्ट आणि मोबाईल फोन तात्काळ जप्त करण्यात आला. त्यानंतर त्याला एका अज्ञात ठिकाणी नेले गेले, जिथे त्याला सांगण्यात आले की त्याचे खरे काम ऑनलाईन घोटाळे करणे आहे, विशेषतः पिग बुचरिंग नावाचा एक दीर्घकाळ चालणारा घोटाळा, ज्यात स्कॅमर पीडितेचे पैसे चोरण्याआधी त्याच्याशी संबंध प्रस्थापित करतो. पीडितेला एक नवीन मोबाईल फोन आणि एक स्क्रिप्ट दिली गेली, ज्याचे त्याला पालन करावे लागले. त्याला सक्तीने काम करण्यास भाग पाडले गेले, जिथे सशस्त्र गार्ड देखील उपस्थित होते आणि त्याला बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. बंधक बनून आपल्याच देशबांधवांची फसवणूक करण्यास भाग पाडल्यामुळे त्याला प्रचंड मानसिक त्रास झाला.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
चला, या बातमीचा सविस्तरपणे विश्लेषण करूया. हे प्रकरण मानवी तस्करी आणि सायबर गुन्ह्यांच्या एका आधुनिक स्वरूपाचे एक भयानक उदाहरण आहे, ज्याला अनेकदा सायबर स्लेव्हरी असे म्हटले जाते. ही कथा एका आशावादी मुंबईच्या रहिवाशापासून सुरू होते, जो चांगल्या भविष्याच्या शोधात होता आणि त्याला सलमान शेख नावाच्या एका एजंटने बँकॉकमध्ये डेटा एंट्रीच्या नोकरीचे आश्वासन दिले होते. पीडिताकडून काही पैसे घेतले गेले आणि त्याला एक आकर्षक नोकरीचे ऑफर लेटर दिले गेले. त्याच्या प्रवासाच्या दिवशी तो आरोपीला भेटला आणि सर्व काही कायदेशीर वाटले. सुदैवाने पीडिताने अविश्वसनीय धैर्य दाखवले. त्याने आपल्या अपहरणकर्त्यांच्या एका क्षणाच्या दुर्लक्षणाचा फायदा घेतला आणि पळून जाण्यात यशस्वी झाला आणि भारतीय दूतावासाकडे पोहोचला. हे एक महत्त्वाचे पाऊल होते ज्याने त्याला मोठ्या संकटातून वाचवले. भारतीय दूतावासाने त्याला आश्रय दिला आणि भारतात परत येण्याची व्यवस्था केली. ही त्यांची त्वरित प्रतिक्रिया खूप महत्त्वाची होती. भारतात परतल्यावर त्याने लगेच ठाणे येथील दक्षिण सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. डीसीपी श्री विजयकांत सागर आणि त्यांच्या टीमसह एका समर्पित पोलीस पथकाने सखोल तपास सुरू केला. त्यांनी पीडिताने दिलेल्या माहितीचा वापर करून मुख्य आरोपी सलमान शेखचा शोध घेतला. अटकेदरम्यान त्यांना एक डायरी सापडली, ज्याने या ऑपरेशन्सची भयावहता उघड केली. त्यात अशाच प्रकारे फसवल्या गेलेल्या तीसहून अधिक लोकांची नावे आणि तपशील होते.
हा नवीन पुरावा एका मोठ्या संघटित आंतरराष्ट्रीय रॅकेटकडे निर्देश करतो. पोलीस आता इतर पीडितांना ओळखण्यासाठी आणि त्यांना वाचवण्यासाठी काम करत आहेत. हे प्रकरण गुन्हेगारी नेटवर्क कसे डिजिटल प्लॅटफॉर्म आणि खोट्या आश्वासनांचा वापर करून तरुण, तंत्रज्ञान जाणकार व्यक्तींचे शोषण करत आहेत याची एक गंभीर आठवण करून देते.